काय करू मी? काय करू मी? काय करू? काय करू?
कुठं रे? वरी झालाय फॉल्ट का खाली झालाय?
फॉल्ट खाली नाही झाला आणि वर पण नाही झाला, माझ्या डोक्यात फॉल्ट झाला. तुला पोरं लागत आहे ना?
अरे उगं तसं म्हणावं लागतंय र. माझ्या नवऱ्याला पण वाटलं पाहिजे की नाही माझ्या संसारात जीव आहे म्हणून. त्यासाठी मी म्हणते मला कशाला पोरं बिरं लागतात, मला आहेस की तू.
नाही, अण्णाला बोलत होती मला दवाखान्यात न्या, मला पोरं लागत आहे, असं लागत.
मग तुला तेच सांगते मी, उगं म्हणावं लागतंय तसं. माझ्या नवऱ्याला वाटलं पाहिजे की नाही माझा जीव आहे संसारात म्हणून.
मी तुझ्यामुळे जीव देत होतो, पण तो आता तसं नाही करणार. तुला हिरीत लोटून देईन मी.
हे काय बोलतोयस तू? मी तुझ्यावर एवढं प्रेम करते आणि तू असं मला बोलतोयस?
तुला मुलं बाळ लागत आहे ना? हा, तुला काय साठी आणलं माहिती आहे का मी इथं? तुला हिरीत ढकलून देणार मी आज. तुला मुलंच लागत आहे ना? तुला आज मी ढकलून जाणार हिरीत.
सोड, हे काय करतोयस तू?
नाही नाही, तुला मुलंच लागत आहे ना?
सोड.
मुलं बाळच लागत आहे ना तुला?
अरे मी तुझ्यावर एवढं प्रेम.
नाही नाही, मुलं बाळच लागत आहे ना तुला?
अरे सोड संजू, अरे सोड की,
आज मी तुला हिरीत ढकलून देतो आणि जाईन मी पळून.
अरे सोड की, असं काय करायला लागलास? सोड.
नाही, मी तुला ढकलून देणार आहे.
अरे माझं प्रेम तुझ्यावर आहे रे, असं नको ना करू संजू, सोड की.
अन्नाचंच मुलगा लागत आहे तुला? मुलं बाळच खेळायचे ना तुला फक्त? नाही, तुला अन्नाचीच मुलं बाळ लागत आहे ना?
अरे माझं तुझ्यावर प्रेम आहे रे बाबा.
नाही, आज तुला मी इथं हिरीत लोटून द्यायसाठीच आणलेलं आहे. अन्नाचीच मुलं बाळ खेळायचे ना तुला?
अरे मी फक्त म्हणते तसं पाहिजे म्हणून मूल, मला माझं असं काय नाही रे, सोड की.
नाही नाही, तुला आज लोटल्याशिवाय राहतच नाही मी.
अरे सोड की. अरे संजू असं काय करतोयस तू?
लोटल्याशिवाय राहत नाही तुला आज.
असं नको ना करू.
नाही नाही, तुला ढकलून दिल्याशिवाय मी राहणारच नाही आज. आज तुला मी ढकलूनच देतो. काय करू मी? काय करू मी? काय करू? काय करू? काय करू? काय करू? काय करू मी? काय करू?
टेका नाही तर डोकं.
बाबा,
अरे काय झालं वाडाला?
मी मावशी कोण जाऊन येतो.
मावशी कोण जाऊन येतो?
हा.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
काय म्हणतो?
मी मावशी कोण जाऊन येतो.
त्यांचं आमचं भांडण आहे.
असं कसं?
तिकडे जायचं असं तिकडे यायचं नाही परत.
असं कसं? मामी माझी, मामा माझा.
हा बघ इकडे मी सांगते.
काय मामी?
अरे ते आमच्याविषयी काय म्हणतात काय नाही ते सगळं ऐकून घे आणि आम्हाला येऊन सांग.
हा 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 हा, मी जातो आता.
जाय मग आता तू. हा बर का?
सांगणार हो, मी सांगणार. मामा लई शहाणा, मामा लई शहाणा, मामाने घातल्या वाहना,
अरे काय चाललंय तुझं हे? काय चाललंय हे? हा काय हे? हा जाय बरं तू, 5-10 दिवस येऊ नको माझ्याकडे तू आता, लय डोक्यात शिन झाला.
मामीने घातली साडी, मामीने घातली साडी, मामी लई जाडी, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
हा गाडी.
हुर्रे.
काय ग संजय तुझा कोण लागतोय?
कोण लागतंय म्हणजे? तुला संजयशिवाय दुसरं काय दिसत नाही का ग? जावा बघावं तवा संजय कोण लागते, संजयकडे का बघते, इकडे ह्याच्यासोबत का गेली, त्यासोबत का गेली.
नुसतं संजय संजय, उठलं की संजय, बसलं की संजय, संजय जिकडं तिकडं संजयच्या माग माग.
अगं मग नको ना एवढं बघू तू, दुसरे काम धंदे तुला काय दिसत नाहीत का? का संजयच दिसतंय, संजय मीच दिसते का तुला? काम धाम करावं मग नाही दिसणार तुला संजय.
चहा करायचा पहिलं संजय, भाजी करायची पहिलं संजय.
मी संजयला भाजी देऊ नाही तर जेवण देऊ नाही तर चहा देऊ, तुला काय करायचंय बाई? माझं मी बघून घेईल ना, तू कशाला नाक खुपसत असते ग? जावा तवा बघावा तवा.
असं काय तर मागचं मार कमी पाडला काय तुला?
हो कमी पडलाय, त्यावेळेस मी नवीन होते ना म्हणून बसले शांत. आता तो हात तर लाव मग दाखवते तुला.
काय करशील?
काय करशील? लाव की हात मग सांगते काय करते ते.
तू तुम्हाला धमकी देते होय?
धमकी नाही सांगते तुला.
काय सांगते?
काय सांगते आता ऐकलं नाहीस का काय सांगितलं ते? का बहिरी बिहिरी झालीस का काय?
तुम्हाला मागं बोलते होय? थांब तुझ्याकडे पाहते मी.
काय पाहते ग? काय पाहते? सोड सोड, ठीक आहे सटवे. का ग तशी करते सारखं माझ्या मागं मागं लागलेली असतीस ग? कधी तर सुखानं मला राहू दे की. हा
तुला मी दाखवते.
सोड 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 सोड
थांब तुला नाही का आता संध्याकाळी दाखवते तुझ्याकडे संध्याकाळी पाहायला.
सोड.
तुझ्याकडे नाही का संध्याकाळी पाहायला होते, संध्याकाळी. थांब थांब, हा
जा जा पहा, जा जा, मी पण बघते काय करतेस ती. आली लगेच शहाणी मला सांगायला.
थांब ग, तुझ्याकडे रात्री पाहते त्याच्या, सांगते मी त्याला, येऊ दे, येऊ दे त्याला आता.
जा जा सांग जा, बघून घेईल माझी मी. आली मोठी शहाणी सांगणारी. हिचं लई झालं आता, हिची रोजच नाटकं चालली ती. असं वाटलं आज सुधरल उद्या सुधरल, पण ही बाई काय सुधरायलाच तयार नाही. येऊ दे नवऱ्याला, आज हिला दाखवते चांगलंच.
काय काय झालं होतं? कशी आरडाओरडा चालू होतं?
काय होणार आहे दुसरं, जे रोजचंच आहे तेच तमाशा.
काय झालं?
काय झालं, त्या बाईनं झिंज्या धरल्या होत्या माझ्या, मला मारलं पाडलं खाली इथं.
परत आणलं का तुला तिने?
मग
थांब, तिला आहे ना एक दिवस अद्दलच घडावं लागते. तिला अशी अद्दल घडू ना तिने परत तुझे नावच घेतलं नाही पाहिजे. बरं जाऊ दे, बस खाली. तुला काही तर लागलं तर नाही ना?
लागले थोडंफार.
तिला ना आता अद्दल गाड्याशिवाय राहायचंच नाही आता तिला. मोठ्या बाई, हो मोठ्या बाई,
आला गड्या मुताडा पिऊन.
तुम्ही लहान बाईला काऊन मारलं?
कोण मारलं म्हणजे?
कमून मारलं तिला?
काय मारलं तू परत एकदा म्हण.
लहान बाईला काऊन मारलं? तिला हात लावायचा नाही.
तुझी कोण लागते ती?
तिला जर हात लावला तर मग इतकं वाईट कोण नाही.
तू आमच्या भाकरी खातो आणि आम्हाला रुबाब करतोय. माझे इतकं वाईट नाही. काय म्हणला तू? अरे काय म्हणला तुझं इतकं वाईट नाही. तू मला मला हे बोलतो, मला हे बोलतो. अरे आमचं माणूस धड नाही रे, म्हणून सगळं फिरतोय, म्हणून सगळं हे होतंय. थांब रे, येऊ दे ते आमच्या माणसाला. संध्याकाळी तुझ्याकडे बेतच पाहायला होते रे.
का का स्वयंपाक केला का नाही?
केलं ना, तुमची महाराणी तर झोपली, खुरपायला गेल ते.
बर.
ते संजय आहे का, ते माझ्यावर लय डाफरला आज.
हां. कस काय काय बोलला?
जरा त्याच्याकडे लक्ष राहू द्या तुमच्या महाराणीकडं.
काय झालं, काय केलं त्याने?
हा, तिचं नाव घेऊ घेऊ मला भांडत होता तो आज.
काय म्हणत होता?
तिला काही भांडू नका, तिला काही हे करू नका म्हणतोय मला तो.
हे काय करू नका, पूर्ण वाक्य बोल, मला कळत नाही.
नुसते मीराची कड घेतोय तो.
काय म्हणतो?
आपल्या घरातले भांडण त्याला काय करायचं?
कडगुण बोलतो?
हा.
पेलेला होता काय तो?
हा, प्यालेला होता.
अरे मग प्यायच्या नादामध्ये बोलला असेल तो, त्याला काय डोकं चक्कर असतं, त्याचं चक्कर असतं. असा बोलला का तो काही?
हा, तुम्ही असं कसं का म्हणता तुम्ही?
कस काय?
तुम्ही ती नाही का मीराची बाजू घेऊ घेऊ बोलत होता. हा, लक्ष राहू दे जरशीक, तुम्हाला म्हणते मी.
मग बाजू घेतली तर त्याला काय विशेष आहे? आता ती मालकी नाही घेतली असेल बाजू.
जेव्हा घेऊन पळून जाईन ना, तुमचं नाक कटन का तेव्हा तुम्हाला कळन.
हा काय बोलती तू मूर्खासारखं, येडे झाले का?
हा.
नाक कशाला कटल? माग
आणि एक काम करा, त्याला आजच्या आज काढून टाकायचं त्याला कामावरून.
माग तू असंच म्हटलं काम म्हणून काढा. अरे सोपं आहे का ते? हे एवढं मोठं राष्ट्र नाही शेतीचं, हे कोण पाहायचं?
ते मला काही माहिती नाही,
आता मला काय ह्या वयात काम होतं काय?
ते मला काही माहिती नाही, त्याला काढून टाकायचं.
आणि गडी काय असं का रस्त्यावर पडलं का, भेटतं का गडी? हा 500 रुपये वारी गडी सकाळी येतात संध्याकाळी निघून जातात 500चे नोट घेऊन. आता कायम स्वरूपी माणूस भेटलाय, खाण्यावरही भेटलाय, याचं काय तू भान धर ना. हा आला पाहतो. ए का रे, काय बोलला तू मोठ्या भाईला? मोठ्या भाईला काय बोलला तू? काय बोलला तू मोठ्या भाईला? काय बोलला तू मोठ्या भाईला? काय बोलला रे? ए काय बोलला? ए भामटे, काय बोलला तू मोठ्या भाईला? काय बोलला तू?
विचारा विचारा त्याला जराशी विचारा.
हा काय बोलला तू मोठ्या भाईला? काय म्हटला तू? काय म्हटलं तू मोठ्या भाईला? काय म्हटलं तू? काय म्हटलं मोठ्या भाईला म्हणतो, मोठ्या भाईला म्हणतो, राग होतो पिऊन आला वाढव्या, मारला तू, मारला वाढव्या. हा आकलीचा पत्ता नाही काय नाही. ए होय तू घरात पडू दे जात जात, लवकर भांडे का जा घरामध्ये. मारले साले. आणि सतरा तू काढ जाऊ नको, नाक कापलं नाक कापलं लोकांच्या अगोदर तूच बोल. नाक कापलं नाक कापलं,
जेव्हा कळन का, जेव्हा कळन का तेव्हा समजन तुम्हाला, तोपर्यंत काही नाही समजायचं.
काही घडला का नाक कापलं?
हा.
काही घडला का लफडे? काय लफडे रे?
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.